घरात शिवलिंग ठेवण्यापूर्वी वाचा हे महत्त्वाचे नियम, अन्यथा भयंकर परिणाम होतील. ब्रह्मपुराणात असे म्हटले आहे की जो पारद शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा करतो तो सर्व सांसारिक सुखांचा उपभोग घेतो आणि जीवनाच्या अंताला सर्वोच्च स्थान मोक्ष प्राप्त करतो. आयुष्यात त्यांना मानसन्मान, उच्च पद, नाव आणि कीर्ती आणि शिक्षण मिळते. जाणून घेऊया पारद शिवलिंगाची पूजा केल्याने कोणते फायदे होतात. घरात कधीही मोठे शिवलिंग ठेवू नका. त्याचा आकार आपल्या हाताच्या अंगठ्याच्या वरच्या पेरापेक्षा मोठा नसावा. शास्त्र आणि पुराणात पारद शिवलिंगाचे वर्णन अतिशय खास आणि चमत्कारिक मानले गेले आहेत. पौराणिक मान्यतेनुसार पारदची उत्पत्ती भगवान शिवाच्या अंशातून झाली आहे. म्हणूनच पारद शिवलिंगाची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो. जर शिवलिंग घरात ठेवले असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा करू नका, परंतु नियमितपणे त्याची पूजा आणि अभिषेक करावा. एकापेक्षा अधिक शिवलिंग मंदिरात ठेवली जाऊ नयेत असे शिवपुराणात म्हटले गेले आहे. म्हणूनच जर आपल्या घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित बाजूला करा, एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि तो मंदिरात नेऊन ठेवा किंवा नदीत विसर्जित करा. शिवलिंग स्वच्छ करताना विशेष काळजी घेतली पाहिजे. भांड्यात शुद्ध पाणी घेऊन त्यात शिवलिंग ठेवा आणि नियमितपणे त्यावर अभिषेक करा. जर घरात धातूचे शिवलिंग असेल तर मग ते सोने, चांदी किंवा तांबे या धातूमध्येच तयार केले पाहिजे. त्यावर एक सर्प देखील गुंडाळलेला असावा. नर्मदा नदीच्या पात्रातील दगडापासून बनवलेले शिवलिंग फार शुभ मानले जाते. याशिवाय पारद शिवलिंग घरात ठेवणे देखील शुभ मानले जाते. ज्या ठिकाणी शिवलिंग ठेवले जाते त्या ठिकाणी भगवान शंकराच्या कुटुंबाचा एक फोटो ठेवावा. शिवलिंग कधीही एकटे ठेवू नका. शिवलिंग असो व शिवजी तर कोणत्याही चित्र शिवजीचे कोणतेही चित्र नेहमी केतकीचे फूल, तुळस, शेंदूर आणि हळद यांसमोर ह्या गोष्टी अर्पण करू नये हे नेहमी लक्षात ठेवावे. घरात शिवलिंग स्थापित करण्यासाठी खालील गोष्टी लक्षात ठेवाव्यात. शिवलिंगाची स्थापना ईशान्य कोनात म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला करावी. शिवलिंगाचा जलसाठा नेहमी उत्तरेकडे असावा. शिवलिंगाची स्थापना पूजास्थळावर करावी. शिवलिंगाच्या बाजूला भगवान शंकरांच्या कुटुंबाचा फोटो ठेवावा. शिवलिंगाच्या बाजूला नंदी स्थापित करावा. शिवलिंगाची स्थापना अशा प्रकारे करावी की पूजेची वेळी भक्ताचे तोंड पूर्वेकडे आणि शिवलिंग पश्चिमेकडे ठेवावे. शिवलिंगाचा अर्धचंद्र असल्यास त्याचे मुख नेहमी उत्तर दिशेला असावे. शिवलिंगाची पूजा भक्तिभावाने करावी.
शिवलिंगाची पूजा कशी करावी? सोमवारी सकाळी स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. दही, दूध, मध, तूप आणि गंगाजल मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. शिवलिंगावर बेलपत्र, अक्षता, फळे, सुपारी आणि अर्पण करावी. तुपाचा दिवा लावून महादेवाची आरती करावी. विशेष मंत्रांचा जप करावा. हिंदू धर्मात मूर्तीपूजेला अधिक महत्त्व दिले गेले आहे. प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेनुसार देवदेवतांच्या मूर्तीची पूजा करतो. वेदशास्त्राच्या लिखित शिवपुराणाच्या 16व्या अध्यायात मूर्तीची पूजा आणि शिवलिंगाचे वैज्ञानिक स्वरूप याविषयी माहिती देण्यात आली आहे. याशिवाय शिवलिंग बनवून पूजा केल्याने होणारे फायदेही सांगितले आहेत. आधुनिक काळात मूर्ती बनवण्याच्या पद्धतीत अनेक बदल झाले आहेत. लोक साचे वापरून मूर्ती तयार करतात. सहसा लोक बाजारातून मूर्ती विकत घेतात आणि आपल्या घरातील देवघरात त्याची प्रतिष्ठापना करतात आणि पूजा करतात. परंतु शिवपुराणानुसार मातीच्या मूर्तीने सर्व लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले आहे. शिवपुराणानुसार मूर्ती बनवण्यासाठी नदी, तलाव, विहीर किंवा पाण्याखालची माती आणून त्यात सुगंधी द्रव टाकून शुद्ध करा. त्यानंतर मातीमध्ये दूध मिसळून हाताने सुंदर मूर्ती बनवा आणि पद्मासनात मूर्तीची पूजा करा. मूर्ती आणि शिवलिंगाची पूजा. शिवपुराणानुसार भगवान गणेश, भगवान शिव, माता पार्वती, भगवान सूर्य, भगवान विष्णू आणि शिवलिंगाची नेहमी पूजा करावी. मनोकामना पूर्ण करण्यासाठी 16 उपायांनी पूजा केल्यास फलदायी ठरते. देवांनी स्थापन केलेल्या शिवलिंगाला नैवेद्य अर्पण करावा आणि शिवलिंग स्वतः प्रकट झाले असेल तर त्याचा विधिपूर्वक अभिषेक करावा. अशा प्रकारे पूजा केल्याने इच्छित फळ मिळते. या पद्धतीने 1000 वेळा पूजा केल्याने व्यक्तीला स्वर्ग प्राप्त होतो असेही म्हटले जाते. अशा पद्धतीने तुम्ही जर शिवलिंगाची स्थापना केली तर तुम्हाला सुख, शांती, समाधान लाभते. आजचा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. ओम नमः शिवाय.